अरे कोणी बी येऊ दे ना किती बी मोठा, बघ भिणार नाही मी त्याला, बघ भिणार नाही मी त्याला. ए झुकेगा नहीं साला, कट्टर भारुड वाला, झुकेगा नहीं साला, मैं कट्टर भारुड वाला. कोणी बी येऊ दे ना किती बी मोठा, कोणी बी किती बी भिणार नाही मी त्याला. मैं कट्टर भारुड झुकेगा नहीं साला, मैं झुकेगा नहीं साला, झुकेगा नहीं साला, मैं झुकेगा नहीं साला. कोणी बी येऊ दे ना किती बी मोठा, ई, ई, ई. कोणी बी येऊ दे ना किती बी भिणार नाही मी त्याला, बघ भिणार नाही. आवाज वाढव डीजी, तुझ्या आईची शपथ तुला. मैं कट्टर भारुड वाला, झुकेगा नहीं साला, कट्टर भारुड वाला, झुकेगा नहीं साला.
कट्टर भारुड वाला, मैं झुकेगा नहीं साला, कट्टर भारुड वाला, झुकेगा नहीं साला.
ओ मुळीच गावाला नव्हता पाया, अरे मुळीच गावाला नव्हता पाया, आणि वरला गाव कोशी गेला वाया, खांदून गेला मुळाचा पाया, आणि उडाले देऊळ हित देव गेला वाया. कळस उडाला स्वर्गावरी, पाया गेला पाताळावरी, आणि ही भिंत हिंडे दारोदारी. ऐशी झाली का नवलाची फरी, देऊळ पाया आणि भिंती, अर्थ पहा उगवणी गुंती.
उपजिते नाशे, नाशे ते पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिब्रह्मेगा. जन्मलेल्या प्रत्येक माणसाला एक दिवशी जायचे तांबे मामा, बरोबर? माणूस किती दिवस जगला ह्याला किंमत नाही, माणूस कसा जगला ह्याला फार मोठी किंमत आहे. तानाजी महाराज, माझे एकनाथ महाराज म्हणतात, लहानपणी असतं ते तरुणपणी नसतं, तरुणपणी असतं ते म्हातारपणी नसतं. बघा, ह्या लहान लेकराचं गोरं गाल, कुरळ केस, हरणासारखं डोळं पाहून माणूस पटकन उचलतं, ये रे बाळ एक पप्पी दे म्हणतं ह्या लेकराला. ह्या लेकराच्या जागेवर ह्या लेकराला यावं मामा एक पप्पी द्या कोणी म्हणतंय का बघा.
येन करी येन करी
इनेकरी असू द्या नाहीतर चोपदार असू द्या, एकदा वय झालं साठी, हातात आली काठी, वसवस लागली पाठी, तोंड झालं खोबऱ्याची वाटी, आयता नाकाला चढ येतंय, खराट पाणी वगळीत येतंय, म्हातारं चाटू चाटू खातंय. मी नाही सांगत, एकनाथ महाराज म्हणतात, जोवरी अंगामध्ये शक्ती आहे, अरे जोवरी अंगामध्ये शक्ती आहे तोवर या फुले स्वये तप आहे. आणि मग जरा आली उपाय काही झाले ना की जी माय बाप. जरा म्हणजे म्हातारपणा आल्यावर उपयोग नाही महाराज. काय लहानपणी आई म्हणती आमच्या पोराला काही कळत नाही. बिभीषण महाराज जरा थोडं मोठं झालं की बायको म्हणती आमच्या नवऱ्याला काही कळत नाही. आता म्हातारपणी म्हणावं का पोराने आमच्या बापाला काही कळत नाही. माणसाला कळणार कधी पीटी मास्तर? कारण आय ओळखिले नाही देवा तुला या जगात, फसविले मायने उगाया मोहात, मायने उगाया मोहात, फसविले मायने उगाया मोहात.
फसविले मायेन
पान पान गेले माझे सारे खेळण्यात, तरुणपणी केले मी प्रपंचात हित बोला.
फसविले मायेन उगया मोहात.
माय या मोहात फसविले मायेन उगा.
फसविले माये
हो हो, हा मायेचा मोह आहे मामा. तळ हातावर वाजवीत आणलेली बायको सुद्धा म्हातारा जागेवर हगाय मुताय लागू द्या, नाकाला पदर लावती आणि काय म्हणती, चांगली चांगली नेली तुझी ओक्ती काय यमराज बीजेवर गेला का म्हणते. महाराज एकदा इष्टी निघून गेली, काम खलास. जोवरी अंगामध्ये शक्ती आहे तोवरी आपुले स्वहित पाहे. वेळ गेल्यावर उपयोग नाही महाराज. ही काय म्हणतो, माझं लग्न जमाना आणि ही मला माझ्या भागात काय पोरीवर मर्यायचा गाडा फिरला रे, ही माझं लग्न जमवायला लागला. तुझं लग्न झालंय का अगोदर बघ.
तर लग्न आहे सात तारखेला पोराचं माझ्या.
माझं लग्न जमवाना गेला चालला. ह्याच्या भागात कार्यक्रमाला गेलो मागच्या महिन्यात. हे भीमा सकारे कारखान्यावर पुळूज नावाचं गाव आहे, सिकंदर टाकळेला कार्यक्रम, दुपारचा कार्यक्रम. उमेश महाराज कार्यक्रम संपला, काल्याचं कीर्तन गावाली म्हणतात महाराज दोन दोन घास खावा, नारळ घ्या निघावा. ह्याला पुढला कार्यक्रम गाठायची पडलं. अहो वाज वाज झाली गाव पंच कमिटी, दोन घास जेवण जावा. माझ्या पोटात इतक्या लांब दीडशे किलोमीटर गेलेलो. तानाजी महाराज म्हणलं प्रसाद आहे, काल्याचा प्रसाद आहे, देव वैकुंठातून आले तो तू कुठं, अरे चल म्हणला पुढं. अहो बारा पंधरा वीस किलोमीटर जाऊस तर पाखराचा वारा नाही, माणसाचा थरा नाही, गाव नाही, वस्तीवर एका बारका मंडप लावलेला असा छोटासा. कुठून वाघाने मंडप बघितला आणि गाडी उभा केली. मला म्हणला गवळी महाराज मंडप तर दिसतोय, एक काम कर म्हणला, इथं जेवण्याचा बेत आहे, पण जर कोणी विचारलं तर तू म्हण म्हणला मुलीकडून आलोय. मी म्हणतो म्हणला मी नवरदेवाकडून आलोय. ही मोहरी गेला, मी माग ह्याच्या पंगत अशी जेवायला बसलेली. मामा तुमच्यासारखा म्हातारा माणूस आम्हा दोघांच्या मधात. सगळी पंगत जेवत जेवत आल्यावर त्यांनी आपलं खाली बसायला काय घ्यावं म्हणून बुटावर बसलेला चिखला पाण्याचा. अहो म्हणले महाराज तुम्ही सकाळपासून नाही आता दिसायला लागला. म्हणले कुणीकडून आलाव, कुठून आलाव, कुठलाय. वयस्कर माणूस एक जण चौकशी करायला लागलं. मी म्हणलं मी मुलीकडून आलोय. म्हातारं जरा चाचरलं, माझ्या कल्ली मान काढली ह्याच्याकडे वळवली. महाराज म्हणला तुम्ही? ही म्हणला मी नवरदेवाकडून आलोय. ती बाजूला पडलेली काठी घ्या रे म्हणला इकडं, ही जेवण म्हणला पुण्यतिथीचं वर्ष श्राद्धाचं, आणि ही नवर आलाय नवरदेवाकडून आला. उमेश महाराज जेवत्या ताटावरून गाड्याला काठी घातली जी पळाला म्हणता गाडी चालू करून
अजून माग बघितलं नाही
तीन चार किलोमीटरवर हात धुवायला सुद्धा पाणी नाही. एक पोरग वाटाच्या कडेला असले मसर राखीत होत, त्याला बोलून घेतलं, पिंट्या म्हणला थोडं पाणी आहे का? आता ह्या लेकराला काय कळतंय हो. म्हणला पाणी बिनी नाही, बरी ताक आहे. म्हणला ताक आणू का? ह्याला म्हणलं साखऱ्याचं खाणार देव देणार. ती पोरग गेलं लिटरचा तांब्या भरून ताक आणलं. आता ताक आणले म्हणल्यावर थोडंफार तर मला द्यावा. अक्का तोंडाला तांब्या लावला मामा ह्या जातीनं, तांब्या संपला. आणि ताक आहे म्हणला आणू का? त्या पोरांनी दुसरा एक तांब्या आणला. दुसरा तांब्या आणल्यावर तर शिब्बर मला द्यावा का? दोन तांबे ताक प्याला होही.
तुझ्या आई शपथ
तू शांत बस. मी त्या पोराला जवळ बोलून घेतलं, बाळ्या म्हणलं तुमच्या घरी गाई म्हशी एवढं मोठं ताक कोणी खात नाही का रे? काय म्हणला महाराज, गावात सप्ताह चालू आहे, आईबाप म्हणला कीर्तनाला गेलं, ताकाचं पातेलं उघडं राहिलं, त्यात उंदीर पडला आणि फुगून टम झालाय, कुठं टाकून द्यायचे?
उंदीर.
ह्याला उंदराचं ताक म्हणल्यावर वाईट वाटलं. हातातला जी तांब्या होता, जी तांब्या घेतला असा भिताडावर लाल पोरग लांबून वरडलं, मम्मी मम्मी, महाराजांनी आपला संडाचा तांब्या फोड. तानाजी तानाजी असल्या गोष्टी मी रात्रभर सांगायला लागा.
नाही लागते, बरोबर आहे तुझं.
हा, अरे आनंद झाला माझ्या मनाला, सोन्याचा दिसा. अरे आनंद झाला माझ्या मनाला.
अरे बऱ्याच दिवसानं घावलाई र, घावलाई र, घावलाई र.
हो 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 हो, गरीबाला परवडणारा, गरीबाला परवडणारा आणि श्रीमंताला आवडणारा तेजे साऊंड सर्व्हिस आणि सिस्टीम मोजे लोटा यांच्यासाठी एक बार जोरदार टाळ्याच्या गजरात आमच्या सिस्टीम वाल्याचं स्वागत. शाबाश
हॅलो, ऐका. तसेच अनिल टिळक पेटी मास्तर यांच्याकडून हरी महाराजांना एकशे एक रुपयाचं मानधन आलेलं आहे.
शाबाश.
शाबास.
हे काय नाव? वा, उमेश महाराज तांबे या गावचं भूषण. तसं मी तुमच्याकडून पैसे घेत नाही, माझा नियम आहे वारकाने वारकाच्या दाढीचं पैसे घ्यायचे नसते. ते चांगला कलाकार आहे, आपल्या गाव भागाचं वैभव आहे आमचे उमेश महाराज. मनाला आनंद वाटवून आपल्या भागातला जवळचा अनेक गरीब कलाकार माझ्या कलेचं कौतुक करून इनाम एकावन्न रुपये म्हणजे माझ्यासाठी उमेश महाराजाचं हे पाच हजार रुपयाचं बक्षीस आहे. मी तुमच्या ऋणात राहील. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. अरे आनंद झाला माझ्या मनाला, बऱ्याच दिवसांनी घावलाय र, घावलाय र, घावलाय र. तुझ्या बापाला सोडणार नाही, तुझ्या बापाला सोडणार नाही, माझ्या गळाला लागलाय.
बापाला सोडणार नाही, माझ्या गळाला गावलाय रे. तुझ्या बापाला सोडणार नाही, माझ्या गळाला गावलाय रे.
झाला माझ्या मनाला आनंद झाला माझ्या मनाला, बऱ्याच दिवसांनी घावलाय र, घावलाय र.
D J D J.
D J
बापाला सोडणार
गावलाय रे, तुझ्या बापाला सोडणार नाही, आता गळाला गावलाय रे. तुझ्या बापाला सोडणार नाही, आता गळाला गावलाय रे. तुझ्या बापाला आता
गळाला लागलाय र, गळाला लागलाय र, माझ्या गळाला लागलाय र, गळाला लागलाय र, माझ्या गळाला लागलाय र, लागलाय र, माझ्या
तुझ्या बापाला आता गळाला गावलाय रे, तुझ्या बापाला सोडणार नाही, आता गळाला गावलाय रे.
ओ रे विठ्ठल विठ्ठल.
चला.